जय हिंद आणि सर्वांना नमस्कार. लामन इंडस्ट्रियल पार्क प्रस्तुत आणि lek mahercha katta आयोजित संपूर्ण महाराष्ट्रातील उद्योग, शिक्षण, समाजकारण अशा विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे, इतरांसाठी प्रेरणादायी असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि इतरांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी सुद्धा त्यांचं काम कारणीभूत ठरलेलं आहे, अशा महिलांचा आज आपण इथे सर्वांच्या उपस्थितीमध्ये सन्मान केला. त्या सर्व महिलांना सर्वप्रथम मी अभिनंदन करून भविष्यातील कार्यासाठी अधिक ऊर्जा घेऊन त्यांनी इथून जावं आणि यांचं हे कार्य असंच अजून निरंतरपणे चालू राहावं आणि या पुरस्कारांबरोबर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपण फक्त टाळ्या वाजवण्यासाठी इथं आलेलो नाहीये, तर आपण सुद्धा अशीच प्रेरणा, अशीच ऊर्जा या पुरस्कार्थ्यांकडून घ्यायची आहे आणि त्यांच्या सोबतीला आपली सुद्धा चांगली साथ देऊन आपण सुद्धा इतरांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल घडवण्यासाठी काम करणं गरजेचं आहे. एक काळ असा होता की लहान मूल रडायला लागल्यानंतर आई जवळ दिलं जायचं, आईचं प्रेम, आईचा मायेचा ओलावा त्या मुलाला शांत करत होतं. पण आज आता काळ इतका बदललेला आहे की लहान मूल रडायला लागल्यानंतर आपण त्याला मोबाईल देतोय आणि लहान मूल आईपेक्षा मोबाईल दिल्यानंतर शांत राहतंय. अजून पुढे जाऊन मला बोलायचं आहे की लहान मूल मोबाईल दिल्यानंतर शांत राहतच, पण लहान मूल रडत असताना आई त्या मोबाईल मध्ये इतकी गुंतलेली आहे की लहान मूल रडतंय याच्याकडे सुद्धा तिचं लक्ष नाहीये. Technology is useful servant but dangerous master. आपण टेक्नॉलॉजीवरती इतका अवलंबून झालेला आहे, टेक्नॉलॉजी हे आपल्या जीवनाचं इतकं अविभाज्य भाग झालेला आहे की आपल्या जीवनातलं महत्वाचे उद्देश, आपल्या जीवनातलं कर्तृत्व करण्याचं प्रयोजन हेच आपण विसरून गेलेलं आहे. व्यसनम द्वयमेव केवलम विद्याभ्यासनम व्यसनम हरिपाद सेवनम व्यसनम. हे सगळं जे तंत्रज्ञान आपण वापरतोय त्या वापराचे धोके सुद्धा निर्माण झालेले आहेत. सायबर गुन्हे वाढलेले आहेत, ऑनलाईन बँकिंग फ्रॉड वाढलेला आहे, सोशल मीडिया संबंधीचे गुन्हे आणि तक्रारी याच्यामध्ये वाढ झालेली आहे आणि व्हाईट कॉलर क्राईम म्हणजे चांगल्या सुशिक्षित चांगल्या घरातील लोकांकडून होणारे आर्थिक फसवणूक या गुन्ह्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याचं कारणच हे आहे की आपण अन्य प्रकारची व्यसनं करतो, पण दोन व्यसनं महत्वाची करणं गरजेचं आहे. एक विद्या अभ्यासनम व्यसनम, म्हणजे या जीवनामध्ये आपण आलेला आहे त्याचा अभ्यास, प्रत्येक गोष्टीचं ज्ञान, माहिती प्राप्त करणे आणि आपल्या ज्ञानामध्ये भर घालणे. आपण फक्त स्मार्ट टेक्नॉलॉजी विकत घेतलेली आहे, पण स्मार्ट टेक्नॉलॉजी वापरत असताना स्वतःलाही स्मार्ट बनवलं पाहिजे, त्याच्यासाठीही माहिती प्राप्त केली पाहिजे, त्याचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे. हे आपण जाणीवपूर्वक विसरलेलं आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, हरिपाद सेवनम व्यसनम, म्हणजे देवाची भक्ती, परमेश्वराची आराधना आपण करतोय, पण आजच्या या युगामध्ये आपल्याला कामाची आराधना करणं गरजेचं आहे. आपलं काम सर्वोत्तम दर्जाचं होणं गरजेचं आहे. पगारासाठी कुणीतरी आपल्याला पुरस्कार देणार आहे, कुणीतरी आपलं कौतुक करणार आहे, कुणीतरी आपल्याला चांगलं म्हणणार आहे. आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी आणि फायद्यासाठी आपण काम करून चालणार नाहीये. कामच ही आपली भक्ती आणि कामच ही परमेश्वराची भक्ती आणि तीच देशभक्ती आणि तोच आपल्या जीवनाचा उद्देश आहे. असं समजून आपण जे काम करतो ते लहान असो किंवा मोठं असो, उत्तम दर्जाचं करणं गरजेचं आहे. आपण सर्वजण ब्रँडेड वस्तू वापरतो, ब्रँडेड सेवा घेतो, पण आजपासून आपण स्वतः सुद्धा जी सेवा देतो, स्वतःही जे काम करतो तेही ब्रँडेड असणं गरजेचं आहे. आणि आपलं काम आणि आपला दर्जा हा कामातून दिसला पाहिजे. Post gives you facilities, but your work gives identity. तुमचं काम हीच ओळख असली पाहिजे, तुमचं काम हे सर्वस्व असलं पाहिजे. कोणी कौतुक करू, पुरस्कार देऊ न देऊ, आपल्या जीवनामध्ये आपल्याला जोपर्यंत शेवटचा श्वास घेत नाहीये तोपर्यंत आपल्याला निरंतरपणे चांगलं काम करायचं आहे. आपली वैयक्तिक कौटुंबिक प्रगती तर आपल्याला करायचीच आहे, पण वैयक्तिक आणि कौटुंबिक प्रगती करत असताना समाज, राज्य आणि देशासाठी सुद्धा आपल्याला योगदान द्यायचं आहे. आपल्याला प्रत्येकाला जागरूक आणि जबाबदार नागरिक बनायचं आहे. इतर प्रगतशील देशांची उदाहरणं आणि त्या देशातल्या व्यवस्थेविषयी आपण बसल्यानंतर कौतुक करण्यापेक्षा, चर्चा करण्यापेक्षा आपल्या देशातली व्यवस्था, आपल्या देशातली परिस्थिती चांगली करण्यासाठी प्रत्येक नागरिकाने योगदान देणं गरजेचं आहे. आणि शिस्तीनं राष्ट्र घडतं. या देशातील कायदे आणि नियमांचं पालन करणं हे आपली सर्वांची जबाबदारी आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण जागरूक आणि जबाबदार नागरिक होऊन इतरांवरती टीका करण्यापेक्षा आपल्या अधिकारांबाबत जागरूक राहण्यापेक्षा आपल्या कर्तव्याबाबत जागरूक राहूया आणि स्वतःपासून सुरुवात करून कायदे आणि नियमांचं पालन करून आपल्या कुटुंबातील मुलं हे देशाचं भविष्य आहे, त्यांना चांगलं घडवण्यासाठी आपण स्वतःही चांगल्या सवयी लावूया आणि त्यांनाही चांगल्या सवयी लावूया आणि जागरूक जबाबदार नागरिक बनूया. बदल घडवण्याची सुरुवात स्वतःपासून करूया. आपोआप ही व्यवस्था चांगली होईल, आपोआप समाज, राज्य आणि देश सुद्धा चांगलं होईल, याच्यावरती मला विश्वास आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
जोर.